Intelligence Bureau, National Investigation Agency अर्थात आय बी आणि एन आय ए भारतातल्या दोन टॉपच्या तपास यंत्रणा. या दोन्ही यंत्रणांना मुंबईतल्या एका माणसाबद्दल टीप लागली होती. टीप साधी नव्हती. या माणसामुळे राष्ट्रीय सुरक्षेला धक्का पोचेल एवढा खतरनाक धोका होता. मग आय बी आणि एन आय एनं या माणसावर लक्ष ठेवलं, त्याच्या हालचाली ट्रॅक केल्या, कुठं जातो, काय करतो, सगळी माहिती काढली गेली. मग या सिक्रेट ऑपरेशनमध्ये मुंबईच्या क्राईम ब्रँचची एंट्री झाली. ट्रॅप परफेक्ट लागला आणि या संशयिताच्या घरी रेड पडली. घरात नकाशे सापडले. ऐकून सिंपल वाटेल, पण नकाशे होते चौदा. नकाशे होते अणुबॉम्बच्या डिझाईनचे. या संशयिताकडे I card सुद्धा सापडलं, भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटरचं. दिसायला असेल पण प्रत्यक्षात खोटं. आता भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटरचं नाव ऐकल्यावर तुम्हाला शाकाल आठवला असेल, पण हा अख्तर हुसेन कुतुबुद्दीन अहमद शाकालपेक्षा डेंजर निघाला. कारण आहेत त्याचे कांड, काही समोर आलेले, काही न आलेले. ही याच खोट्या शाकालची खरी स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अख्तर हुसेन कुतुबुद्दीन अहमद, वय वर्ष पंचावन्न, सध्याचा पत्ता वर्सोवा, मुंबई. शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला त्याच्या वर्सोव्यातल्या घरावर मुंबई क्राईम ब्रँच आणि तपास यंत्रणांच्या पथकानं धाड मारली. त्यानंतर अख्तरला अटक सुद्धा केली. त्याच दिवशी अख्तरला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली. आता एवढ्या क्विक ॲक्शन झाल्या, मोठ्या तपास यंत्रणा इन्व्हॉल्व्ह झाल्या, याच्या मागचं कारण सुद्धा तसंच होतं. अख्तर अहमदच्या घरी सापडलेलं सामान, त्याच्या वर्सोवामधल्या फ्लॅटमध्ये अणुबॉम्बच्या डिझाईनशी रिलेटेड चौदा नकाशे सापडले. आता साध्या घरात राहत असला, तसा मध्यमवर्गीय वाटत असला तरी अणुबॉम्बच्या डिझाईनचे चौदा नकाशे बाळगणारा माणूस साधा निश्चितच नसणार. तपास यंत्रणांना सुद्धा त्याच्यावर वेगवेगळे डाऊट होतेच. त्याच्या घरातली रेड सुरूच होती आणि अशातच पोलिसांना सापडलं एक I card, Bhabha atomic research सेंटरचं I card. आता भाभा अटॉमिक रिसर्च सेंटर म्हणजे एक प्रकारे भारताच्या अणुप्रकल्पाचा केंद्रबिंदू. याच बार्कमध्ये सायंटिस्ट असल्याचं कार्ड अख्तर अहमदकडे होतं. समजा एखाद्या साध्या माणसानं हे कार्ड पाहिलं असतं तर त्याला त्या कार्डवर सहज विश्वास बसला असता. अख्तर अहमद हा फार मोठा माणूस आहे हे त्याला सहज वाटून गेलं असतं, कारण ते कार्ड हातात घेऊन खरंच वाटत होतं. पण बारकाईने पाहिल्यावर लक्षात येत होतं कार्ड आहे दुसऱ्याचं. ओळखण्याची स्कीम सोपी होती. त्यावर फोटो अख्तर अहमदचा असला तरी नाव मात्र दुसऱ्याचं होतं, अली रजा हुसेन. ही होती अख्तर अहमदची दुसरी ओळख. विषय इथंच थांबत नव्हता. अख्तर अहमदकडे बार्कचं आणखी एक I card सापडलं, तेही फेक होतं. त्यावर नाव होतं अलेक्झांडर पाल्मर. बार्कचे दोन बनावट I D card आणि अणुबॉम्बच्या डिझाईनचे नकाशे या दोन्ही गोष्टी चक्रावणाऱ्या होत्या. तपास सुरू झाला आणि पोलिसांच्या लक्षात आलं की या चौदा नकाशांमधले काही नकाशे अंधेरीच्या एका दुकानात बनवण्यात आलेत. आता हे नकाशे कुणी बनवले याचा शोध सुरू आहेच, पण अख्तर अहमदकडे बार्कच्या नावाचे काही कागदपत्र, पेनड्राईव्ह, बनावट passport, Aadhaar card, PAN card हे सुद्धा सापडलंय. एक सोपा प्रश्न पडतो, माणसं फेक कागदपत्र बनवतात, फेक पासपोर्ट बनवतात ते वेगवेगळ्या कारणांसाठी.
पण मग हा गडी सायंटिस्ट असल्याची फेक I D cards का बनवत होता? तर याचं उत्तर सापडतं अख्तर अहमदच्या इतिहासात आणि त्याच्या दुबई कनेक्शनमध्ये. तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अख्तर अहमद सुरुवातीला गल्फमध्ये ऑइल आणि मार्केटिंग कंपन्यांमध्ये काम करत होता, पण दोन हजार चारमध्ये त्याला दुबईमधून डिपोर्ट करण्यात आलं. याबद्दल दुबई पोलिसांनी सांगितलं होतं की अहमदने भारताचे न्यूक्लिअर सिक्रेट्स अरबी राजदूतांना विकण्याचा प्रयत्न केला होता. अख्तर अहमदला डिपोर्ट करण्यात आल्यानंतर त्याला मुंबईच्या सहार एअरपोर्टवर डिटेन करण्यात आलं. आता पुढे एक ट्विस्ट आहे, तो नीट ऐका. चार दिवस चौकशी करण्यासाठी अहमदला केंद्रीय तपास यंत्रणांच्या हवाले करण्यात आलं. त्याची केंद्रीय तपास यंत्रणा, पोलीस आणि डिपार्टमेंट ऑफ अटॉमिक एनर्जीकडून कसून चौकशी झाली, पण त्याच्यावरचा आरोप सिद्ध होईल असा कोणताही पुरावा सापडला नाही. त्यामुळे अख्तर अहमदला सोडून देण्यात आलं. तेव्हा त्यानं दावा केला होता एका आर्मी ऑफिसरसोबत आपले बिझनेसवरून वाद झाले होते, त्यांना आपल्याला अडकवण्यासाठी हा सगळा प्रकार केला आहे. दुबई पोलिसांनी जाहीरपणे असा दावा केला होता की अख्तर अहमदवर आम्ही वॉच ठेवून होतो. तो ठामपणे सांगत होता की त्याचा भाऊ न्यूक्लिअर सायंटिस्ट आहे आणि त्याच्या भावाने या विषयावर युएईमध्ये लेक्चर दिलं आहे. यावरून भारताची राष्ट्रीय सुरक्षा आणि बार्क सोबतही त्याची लिंक असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. मग या दाव्यांची चौकशी झाली, पण भारतीय तपास यंत्रणांना अख्तर अहमदनं अणुप्रकल्पाची खरी कागदपत्र विकायचा प्रयत्न केला का हे आरोप स्पष्ट करता आले नाहीत. सोबतच अख्तर अहमदच्या बॅकग्राऊंड चेकमध्येही कुठलीच क्रिमिनल हिस्ट्री सापडली नाही आणि त्याच्यापासून राष्ट्रीय सुरक्षेला धोका असल्याचंही स्पष्ट झालं नाही. अख्तर अहमदची मुक्तता झाली. आता ट्विस्ट कुठे आहे तर अख्तर अहमदला केंद्रीय तपास यंत्रणांनी सोडून दिलं होतं, पण दोन हजार चारमध्येच त्याला मुंबई पोलिसांनी पुन्हा अटक केली. त्याच्याविरुद्ध गुन्हा होता फसवणूक करण्याचा आणि बनावट कागदपत्र बनवण्याचा. विशेष गोष्ट म्हणजे याबद्दल पुरावे सुद्धा सापडले होते. त्याची चौकशी सुरू होती तेव्हा तो स्वतःबद्दल कॅप्टन हे खोटं विशेषण वापरत होता. त्याच्याकडे खोटं ड्रायव्हिंग लायसन्स होतं आणि त्यानं त्याची बायको रझिया हिचे खोटे डॉक्युमेंट्स बनवले होते. खास करून तिची रांची युनिव्हर्सिटीची बी ए ऑनर्सची खोटी डिग्री. या प्रकरणात त्याला अटक झाली आणि पुढे जाऊन त्याची सुटका सुद्धा झाली. त्यानंतर तो चर्चेत आला ते थेट त्याला आत्ता अटक झाल्यानंतर. आता अख्तर अहमदकडे जे बार्कचं आयडेंटिटी कार्ड सापडलं आहे त्या वरचं नाव त्याच्या भावाचं आहे, पण खरा विषय असा आहे की त्याचा भाऊ कधीच बार्कचा कर्मचारी नव्हता. अहमदनं एक स्वतःच्या हस्ताक्षरातला स्वतःचाच बायोडेटा तयार केला होता, ज्यावर लिहिलेलं की त्याच्या एका भावाने एकोणीसशे पंच्याण्णवच्या बार्कच्या स्टॅटिस्टिक न्यूक्लिअर ग्रुपसाठी कोऑर्डिनेटर म्हणून काम केलंय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतानं ज्या अंडरग्राऊंड न्यूक्लिअर टेस्ट केल्या त्यात त्याचं कुटुंब सहभागी होतं. आपण स्वतः, आपलं कुटुंब, आपले भाऊ भारताच्या न्यूक्लिअर प्रोग्रॅमशी कसे कनेक्टेड आहोत, आपल्याकडे कसा गुप्त माहितीचा साठा आहे हे तो वारंवार सांगायचा प्रयत्न आपल्या बायोडेटामधून करत होता. पण हे सगळं कशासाठी? तर अहमदला फिजिक्सचा प्रचंड नाद होता. त्यातही त्याला स्वतःभोवती गूढ वलय तयार करायचं होतं.
तो लोकांना स्वतःची ओळख न्यूक्लिअर एक्सपर्ट किंवा गुप्तहेर अशी करून द्यायचा. त्याला आपल्याकडे भरपूर गुपित आहेत हे दाखवायचं असायचं. पण आता त्याच्याकडे लपवण्यासारखं एकच सिक्रेट आहे. त्यानं बार्कचे बनावट I D बनवले कसे, त्याच्याकडे हे I D आले कुठून? दोन हजार चारमध्ये खोट्या कागदपत्रांच्या प्रकरणात अडकल्यानंतर अहमद खोट्या नावांनी आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारावर अनेक देशांमध्ये फिरला, अनेक लोकांना भेटला, त्यांना भारताचे न्यूक्लिअर सिक्रेट्स देण्याचं आमिष दाखवलं, आपल्याकडे गुप्त माहिती असल्याचा दावा केला आणि त्यांच्याकडून पैसा उकळला. आपण स्वतः सायंटिस्ट असल्याचं भासवून हा शाकाल जग फिरून आला, तेही लोकांना गंडवत. पण पोलिसांना असा संशय आहे की हा खोटा शाकाल फक्त चांगला बोलबच्चन आहे, तो कधी हाय सिक्युरिटी एरियाजमध्ये गेलेला नाही, पण त्यानं लोकांना आपण तिथं नेहमी जात असतो हे पटवून मात्र दिलंय. आता त्याच्या दाव्यांचा, त्याच्याकडे असलेल्या नकाशांचा आणि त्याच्या इतिहासाचा शोध सुरू आहे. कारण तिसऱ्या वेळी ताब्यात आलेल्या अख्तर अहमदला सहज सोडणं पोलिसांना परवडणारं नाहीये. त्यांना समोर आणायचंय खोट्या शाकालचं सत्य.